हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. ताई तुम्हाला 100 वर्ष आयुष्य.
<laughs> हो का?
मी काय केलं होतं, वरती आले, म्हटलं आता निवांत ताईला फोन लावा, तर तुमचाच कॉल त्याच्यावर.
हो, अरे वाह!
हा, तेच मी म्हटलं आता घेता की नाही काय माहित म्हटलं अनुभव.
हां. नाही घेते आज काय आज फटाक्यांचा आवाज नाहीये ना?
हो, आज नाही आहे, आता उद्यापासून होईल चालू.
हां. हो, हो, हो.
मग काय.
उद्यापासून खूपच होईल.
हो ना.
हां. अनुभव शेअर करताय ना तुम्ही?
हो हो.
हां.
मी एक अगोदर सांगते ताई तुमचं ना, केंजळ दादांचा तुमचा तो मी अनुभव ऐकला होता ना, ते लाईव्ह होतं वाटतं, ते पान पडलेलं, आणि आज पण <laughs> ते ऐकलं मी एका ताईच्या तोंडून.
हां. हां, हां, हां. हां, हां. हां, बरोबर, बरोबर.
तर मी ते ऐकलं होतं, तर मागच्या म्हणजे आता एक वर्ष झालं मी गेले नव्हते अक्कलकोटला.
हां, हां. हां, हां.
तर त्याच्या अगोदरच मग मी गेले तर ते अनुभव ऐकला होता ना, म्हणून मी काय केलं, तिथलं ते औदुंबरच आहे ना, वडाचे झाड आहे का औदुंबर, हा, तिथून आहे ना, तर ते त्याला ते हे लावलेलं होतं फुलांचा हार.
हो, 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 हो. हां. बरोबर. हां, हां. बरोबर. हां.
तर मी काय केलं, एक हे पाकळी तोडली बघा त्याची, याची गुलाबाची, ती पाकळी आणली सोबत, आणि एवढीशी काडी पडली होती औदुंबराची त्याची खाली, थोडीशी छोटी होती ती, एक दोन्ही घेऊन आले मी.
हं. हां, हां, हां. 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 अच्छा. हां, हां. हं.
आणि माझ्याकडे अशी छोटीशी पितळाची डबी आहे, त्याच्यात टाकली, देवघरात रोज ठेवते मी.
हां.
तर ताई त्याला आकार आहे ना आपलं तिथं, ते अन्नछत्रालय नाही का, तिथं ती मूर्ती नाही का स्वामींची उभी,
अरे वाह! हां, हां. ते पांढऱ्या मूर्त्या आहेत त्या का?
नाही ते गाय गाय वगैरे नाही का आपण जेवणासाठी जा, हा अन्नछत्र
हां, हां. अन्नछत्राच्या इथले बरोबर. हां. आणि हे पांढऱ्या मूर्त्या आहेत त्या राजाराम मठ.
हा तिथं.
हं.
तर मी तिथं ती मूर्ती जशी ना तशी सेम त्या पाकळीची मूर्ती तयार झाली ताई.
बापरे! ताई फोटो पाठवाल का?
हो मी हो हो, फोटो पाठवते मी, काढून ठेवली.
हं.
इतकं छान तशीच उभे ते इतकी, आणि मी तिची रोज म्हणजे ती डबी उघडते आणि अक्कलकोट श्री स्वामी समर्थ असं म्हणते, आणि स्वामींचं म्हणजे असं समजते मी की मी तिथं आहे, अशा पद्धतीने दर्शन घेते.
अय्या! बापरे! ताई अंगावर शहारे येतात. म्हणजे आपली श्रद्धा कसे स्वामी समजतात बघा ताई.
हो ना. हो ताई, मनापासून केलं नाही, अंतःकरणातून केलं ना तर स्वामी आहेत, दिसतात.
हं. आहेत. खरं आहे. अगदी बरोबर ताई.
हो. आणि मग तो एक आठवला मला म्हणून मी सांगितलं.
हं. हां ना. किती सुंदर.
आणि काल मी नाही का ते ऐकलं होतं गुरुचरित्राचं, त्या ताईने, साताऱ्याच्या ताई नाही का,
काय ना ताई. हां, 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 हां.
हो, ते त्यांचे ते दिवा लावला होता त्यांनी त्यांच्या खाली.
<chuckles> हो, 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 हो.
तर ते दत्त गुरूंच होते म्हणेत ना त्या असं खूप छान.
हो ना, एकदम त्यांना ते वाकून बसलेले होते बाबा असं.
हा, तर मला हा हा जेवणासाठी आलते. तर ताई मी त्या अनुभवातून आणि तुमचे जेवढे अनुभव ऐकले त्याच्यातून ऐकते ना मी की गुरुचरित्र पारायण करायच्या अगोदर ते घास द्यावा लागतो 5 कुत्र्यांना, गाईला असं.
हां, हां. हो, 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 हो. हां.
आणि परत पारायण झाल्याच्या नंतर पण जेवू घालावं लागतं. हे मला काहीच माहिती नव्हतं.
हं.
मी आता आता म्हणजे तुमचे ते अनुभव ऐकून ऐकून मला हा कळायला लागलं.
कळायला लागलं. हां, हां.
तर मग माझा तो अनुभव ना आता खूप वर्ष झाले त्या अनुभवाला.
हां, हां, हां.
पण असं छंदच आहे मला ते ग्रंथ वाचण्याचा. माझ्याकडे पूर्ण ग्रंथ आहेत.
हो?
हा, तर मी ना माझं पत्र्याचं घर होतं.
हां, हां.
त्या घरामध्ये मी एक छोटस रूम केलेली होती. तिथं मी पूर्ण म्हणजे स्वामींचं नव्हतं माझ्याकडं, पण दत्तांची ते फोटो होता माझ्याकडं.
हं. हं, हं.
आणि मी ते मोहटा देवीचं करते ना, तर तिचा फोटो, अशी मी बरेच फोटो लावलेले होते.
हं.
म्हणजे त्या रूम मध्ये गेलं का खूप प्रसन्न वाटायचं.
अच्छा. ओह! हां, हां, हां.
हा, पण मग मी काय करायची, त्या रूम मध्ये जायला आहे ना असं म्हणजे आंघोळ करायची, मी बाहेरून आले का आंघोळ करायची तरच तिथं जायची आणि कोरेच कपडे घालायचे.
हां. बापरे! बापरे! ताई किती श्रद्धा तुमची.
खूप म्हणजे मी त्यावेळेस, आता काहीच करत नाही ना.
खरंच कौतुक आहे, कौतुक.
आता मी काहीच करत नाही, कारण आहे ना ती श्रद्धा आहे ना, कधी कधी आपण असं होतो ना ताई की आपण त्याच्यात जर गुंतलो ना तर म्हणजे संसार पण सोडतो, असं होतंय ते.
हां. अगदी, अगदी बरोबर आहे ताई, खरं आहे.
हो, म्हणजे माझं तसं झालं होतं. 2 मुलं असताना पण मी त्यांच्याकडे बघत नव्हते, म्हणजे बघायची पण एवढं नव्हतं. मला जास्त वेळ ते देवाचंच.
हां. देवाचंच लागतं.
मी 5 ओव्या वाचल्या रात्रीची झोपताना. मी काय करायचे, 5 ओव्या वाचतच होते ज्ञानेश्वरीच्या.
हां. हां, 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 हां.
म्हणजे मला मैत्रीण नको, मला कोणी म्हणजे गणगोत नको, मला कोणीच नाही, नातेवाईक सुद्धा लागत नको, मला फक्त ते देव.
हं.
मी आले का त्या घरात घुसायचे, आले का त्या घरात.
अरे.
आणि हे काय म्हणायचे, हो ना, हे बोलायचे मला, तू काय कर, भगवे कपडे घाल आणि एखाद्या कधी गडावर जाऊन बस.
अगो बाई! <laughs> <laughs>
म्हणजे ताई आता तुम्हाला समजलं असेल ते का बरं म्हणत असतील मला.
आलं ना लक्षात. हो, आलं लक्षात, आलं लक्षात.
<laughs> म्हणजे हो, इतकं म्हणजे असं खूपच म्हणजे हे झाले होते.
हं, हं.
आणि मग त्याच्यातच मी आहे ना हा ग्रंथ वाचला होता.
<chuckles>
माझ्याकडे मोठा ग्रंथ आहे गुरुचरित्राचा.
हो का? अरे बापरे! हां.
हा, पण मी काय करायचे, तो सकाळी सकाळी नव्हती वाचत, कारण त्याच्यातलं माहिती नव्हती काही, फक्त मला वाचायचा होता.
हां, वाचायचं आता.
पण मनातून.
हं.
आता कशी झोप येते कधी ग्रंथ वाचताना हे, तेव्हा मला झोप पण नव्हती येत. म्हणजे माझं त्याच्यात पूर्ण मन असं त्या याच्यातच होत.
एकदम तुम्ही एकजीव होऊन गेल्या होत्या भगवंताशी असं.
हो असं.
हं.
आणि मला रोज प्रचिती यायची, पण ती प्रचिती म्हणजे आज आज कळायला लागली मला तुमचे अनुभव ऐकून की ती प्रचिती होती.
<laughs> हं.
आणि मला कसं ती मोठा देवी पण आहे ना, असं तुमच्या माझ्यासारखी बोलायची, ती माझ्यासोबत अशी समोर येऊन उभी राहायची.
बापरे!
हो, <chuckles> इतकं होतं ताई माझ्या. तर तिला मी सगळ्या गोष्ट सांगायची. तसं मला ते असं साहजिक वाटत होतं, की मला देव भेटतेत, येतेत माझ्याजवळ ना.
काही विशेष वाटतच नव्हतं तुम्हाला ते.
तर हां, विशेष वाटत नव्हतं ते. मला असं वाटायचं, की जे आपल्या जवळ सगळे येतात, तर हे पण येते असं.
हां, सगळ्यांकडेच येत असतील असे आणि
हां. आणि ते ते कसं देवाच्या रूपात म्हणजे ते असं साधंच रूप होतं ना त्यांचं.
बरोबर, बरोबर.
हं. मग ते मला पूर्ण म्हणजे माझ्या मदत पण करायचे. मी त्यांना अशी सांगायची सुख-दुःख सगळं सांगायचे.
अगो बाई!
दुसऱ्यांना कोणाला नव्हती सांगत असं.
बघा. हां, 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 हां.
हो. तर मी ते ग्रंथ वाचला ना ताई,
हां.
तर मी म्हणजे एक दिवस अशी पाणी भरत होते. त्यावेळेस हे असं हे नव्हतं ना, म्हणजे बोर वगैरे नव्हते.
हं, हं. नाही, नाही.
हापशा हापशा असा हापशा म्हणतो नाही का आपण.
बरोबर. बरोबर. हापशी, कोणाला विहीर.
हां, तर ते मी ना ते हापशीचं पाणी हां, तर मी ते ड्रम भरत होते आणि मग मी ड्रमजवळ उभी होते.
कुठून-कुठून आणावं लागायचं पाणी. हं. हां.
तर ते म्हणजे आता दत्त स्वामी समजा तिथं. ते उभे ड्रमजवळ, ते पलीकडून, मी अलीकडून उभी आणि मी त्यांना बोलते अशी.
हं. हां.
आता ते बोलणं नाही आठवत मला, पण सहज अशी गप्पा मारत होते मी.
हां, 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 हां.
हां. तो एक अनुभव झाला आणि परत मग ते पूर्ण ग्रंथ झाल्याच्यानंतर आता कोणीतरी जेवायला येणं हे पण मी आता ऐकलं.
बापरे! <chuckles>
तर मी शाळेतून आले आणि अशी दुपार होती, उन्हाळा होता त्यावेळेस.
हां. हां, हां.
एकदम कडक ऊन आणि मी घरी होते आणि समोरचा दरवाजा मी उघडा ठेवून बसलेली होते.
हां.
तेवढ्यात एक बाबा आले.
हां.
एवढं तेज त्या बाबांच्या, म्हणजे आज मी म्हणजे ते मला आठवायला लागलं. मला इतके दिवस नव्हतं ते काही माहिती.
आई गं. बाई गं!
पण ते ताईचा अनुभव आहे.
किती साधी भोळी तुमची.
<chuckles> हो ना.
हां.
आणि ते बाबा आले आणि म्हणे "बाई मला जेवण करायचंय" म्हणे.
हं. हं, हं.
आणि मला जेवायला म्हणजे पहिल्यापासून ती एक सवय होती मला, की मला अन्नदान करायची खूप म्हणजे आवड.
आवड. हां, हां, हां.
हां, खूप. मग ते मला विचारायला लागले, की मला जेवायचं काही. तर मी म्हटलं, "बाबा मी तर खिचडीच बनवली आज."
हां.
आणि मी म्हटले, "बाबा आहे तर यांना म्हणजे भाजी पोळीच पाहिजे, भाकरच पाहिजे असं वाटायचं मला.
असं वाटायचं. हां, हां, हां.
हां. आणि मग ते म्हणले, "चालतंय मला, ते तरी दिलं तरी पण चालतं." मग मी त्यांना बोलवलं बरं.
हां.
मग ते घरात आले ताई आणि मला काय म्हणते, "माझ्यासोबत अजून एक जण आलेले आहे, त्यांना बोलवू का?"
हां.
असे बोलले. म्हटलं, "हो, ठीक आहे, बोलवा" म्हटलं. आणि ते समोर मी फॅन चालू करून दिला, हॉलमध्ये बसवलं, त्यांना ती खिचडी आणून दिली आणि थंडगार पाणी आणून दिलं आणि काकडी, लोणचं हे सगळं दिलं बरं.
बापरे! हां. हां. बाप
जसं म्हणजे मला असं वाटलंच नाही.
हं. हां.
आणि ते जेवले.
हां.
दोघं पण आणि ते म्हणे, "किती छान खिचडी झाली" असं बोलले.
हां.
आणि इतकी थंडीगार खिचडी ताई ती आणि ते इतकं नाव घेऊ लागले ती खिचडी एवढी छान झाली.
हं.
एक तांब्या पाणी पिलो म्हणे मी आणि खिचडी एवढं शांत केलं म्हणे तू मला आणि माग म्हणे तुला काय पाहिजे.
बापरे! हां.
तर मी हो ना, पण मग मला कुठं ते <chuckles> समजलं ते असे कसे म्हणू लागले म्हणून.
अगो बाई! हं. हां.
तर मी म्हटलं, "बाबा, आता काय मागणार आहे?" म्हटलं, "मला सगळं आहे."
हां.
असे म्हटले. एवढंच कारण मला ते मागण्याचं हे काहीच नव्हतं ना ताई.
बापरे! नाही, डोक्यातच नाही ते. हां.
ज्यावेळेस हे तुमचे अनुभव ऐकू लागले ना, आता वाटतं असं कोणी आलं समोर की मी खरंच बोलेल त्यांना.
<laughs>
हो ना.
आणि मग ते झालं, ते जेवण करून गेले बरं.
हां.
आणि दुसऱ्या दिवशी परत एक माणूस आला.
हां.
आणि पूर्ण कपडे व्हाईट, असे पांढरे-पांढरे कपडे आणि टोपी वगैरे असं घालून आले आणि ते पण मला जेवायला मागू लागले.
अरे बापरे! हां. हं. बापरे! हां, हां.
हां, मग मी त्यांना पण दिलं जेवायला.
हां.
तर ते मला बोलतेत कसे, म्हणे, "तू माझा आत्मा शांत केला आणि अशीच कायमस्वरूपी तू असंच सगळ्यांना अन्नदान करत राहशील आणि तुझं हे पत्राचं घर आहे ना, तर पुढच्या वर्षी स्लॅबचं घर होणार आहे" म्हणे.
हं. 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 सांगून गेले असं?
हो, असं बोलले ताई ते मला.
बापरे!
तर मी म्हटलं, कशाचं स्लॅबचं, मी त्यांना अशी बोलते बरं, कशाचं स्लॅबचं, कुठं पैसा आहे माझ्याकडं.
हं.
आणि त्यावेळेस ताई मला ₹700 पेमेंट होतं.
बापरे!
<chuckles> हो, 2006 मध्ये.
बघा. हां, तेव्हा बरोबर कमीच पगार होते ना ताई.
हां.
हां.
आणि ₹700त मी म्हटलं काय होणार आहे? आणि माझ्या नवऱ्याला काय ₹1400 काहीतरी ते कंपनीत जायचे तर.
हां, हां.
मग मी म्हटलं दोघांचं मिळून किती होणार आहे आणि याच्यात कसं स्लॅबचं घर होणार आहे म्हटलं, अशी बोलले मी हां.
आई गं! हां, हां.
पण मी असं म्हणजे सहज म्हणून सोडून दिलं आणि ते म्हणे, "पण मी येणार बरं का, स्लॅबचं घर झालं का तुझं, तर मी तिथं येणार, पण तू मला ओळख दे आणि मला कपडे करणार," असं बोलले.
हं. हां. बापरे! हां, हां.
मी म्हटलं कपडे काय म्हणलं, दादा तुम्हाला मी खरंच कपडे मला म्हणे तू ओळख देणार नाही म्हणे बरं. ओळख ओळख म्हणे मला, तर मला आजूक सुद्धा आठवत नाही ताई की ते माझ्याकडे आले होते का नाही.
हां. आई गं!
पण घर झालं माझं.
एका वर्षात?
हो. <chuckles>
बापरे!
काय सांगू ताई, आणि ते कसं झालं माहिती का?
हां, हां.
यांच्याकडं हे होतं, गाडी होती, मोटरसायकल.
हं. हां.
आणि ती पण आम्ही अशा हप्त्यावरच काढली होती.
हां, हां, हां.
पण हां, तर ती होती आणि माझ्याकडं दागिने म्हणजे काहीच नाही, लगे 20-25 हजाराचे सुद्धा नव्हते. खूप कमी.
बाई गं! हां.
मग मी ते एक असं मिस्त्री आले, म्हणजे मी ज्यांच्या याला मी तेव्हा हेल्पर म्हणून काम करत होते.
हां, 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 हां.
आता शिक्षिकाच आहे. <chuckles> हो.
अंगणवाडीला. हां.
<chuckles> आणि मग मी त्यांच्या इथं गेले तर मी म्हटलं, मी त्यांना मामीच करायची.
हां.
मी म्हटलं, "मामी, माझा दरवाजा थोडासा ना तुटल्यावानी झालाय," म्हटलं, "तर यांना पाठवता का ते दरवाजे बघायला?"
हां, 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 हां.
असं. तर मिस्त्री माझ्याकडे आले दरवाजे बघण्यासाठी.
बरं. हां.
तर ते काय म्हणे, काय पत्राच्या रूममध्ये राहता म्हणे मॅडम तुम्ही, घ्या ना म्हणे स्लॅबचं करून."
हां. हां.
मी म्हटलं, "पैसा पाहिजे त्याला." तर म्हणे, "हप्त्यावर द्या म्हणे तुम्ही ₹5,000 महिना द्या
हां.
आणि ₹1,00,000 तयार करा म्हणे असे. मी तुम्हाला बांधून देतो म्हणे."
अगो बाई!
हो ना, असे बोलले. तर मग मी म्हटलं, आता 1,00,000 कशी होतील?
अय्या!
तर ही गाडी आमची 60,000त गेली हां.
हं. हां, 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 हां.
हां. आणि मग हे दागिने काही असे तसे करून मी त्यांना 1,00,000ची भरती केली.
करून दिले. हां.
आणि ते दिली हो ताई आणि त्यांनी 2,000 5,000 माझ्याकडे अजून डायरी, मी त्यांना जसे पैसे दिले ना, तसे लिहून ठेवलेली.
हां.
ती डायरी मी जपून ठेवलेली आहे.
बापरे!
आणि तसं त्यांनी मला 2 रूम 2.5 लाखामध्ये 2 रूम बांधून दिल्या.
बघा. अरे वाह!
हो ताई, इतकं छान. आणि त्या रूम बांधल्याच्या नंतर म्हणजे अगोदर पत्राच्या होत्या ना ताई, तर आमचं एकटंच घर होतं तिथं, असं आजूबाजूला घरं नव्हते जास्त.
हां, हां. बरोबर. मग भीती वाटत असेल तर.
तर मला भीती वाटायची. हां, खूप भीती वाटायची त्या घरात.
हं.
तर मी काय म्हणलं, जाण्याच्या अगोदरच म्हणजे घराचं काम झालं आणि सत्यनारायणची पूजा मार्गशीर्ष महिन्यातच गुरुवारी आम्ही करायची ठरवली.
हं. हां. हां.
आणि त्या दिवशी चतुर्थी पण आली होती.
हां.
आणि मग आम्ही पूजा केली ना, तर मी कशी म्हणते, मी काही या घरात राहणार नाही.
हां.
सगळ्यांना सांगते बरं का. <chuckles> मी कारण ते नाईटला जात होते ना.
अगो बाई! हां, बरोबर.
हां, तर मी एकटीच कशी मग घरात आणि मुलगा एक तो पण छोटाच होता.
बरोबर. हां, कशी भीतीच वाटते मग.
मग हां. आणि मग मी म्हटलं, "मी काही राहणार नाही. आपण आहे तिथंच भाड्याने राहू." <chuckles> अशी बोलले मी.
<laughs> हं.
तर ते म्हणते घर बांधून ठेवलं आणि त्यावेळेस ते गट्टू असते ना, ते गट्टूचं घर बांधलेलं होतं ते.
हो का?
30,000त ते घर झालं होतं माझं.
हां, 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 हां.
ते काय आई-वडिलांनीच बांधून दिलं होतं मला.
अच्छा. हां, हां, हां.
आणि मग मी तशी म्हटले ना, मग पूजा वगैरे झाली आणि ते मोठा देवीचा फोटो आहे ना, तो आणलेला होता असा गोल गोल होता.
हां. हां. हां, हां, हां.
मग ते म्हणे, "तुला लय भीती वाटते. तुझी आई तुझ्यासोबत असल्यावर काय भ्यायचं म्हणे तुला," असं बोलले.
अरे वाह! हां.
हां, आणि असं ते भिंतीला लावायला लागले असं चौकून. कुठं लावू, कुठं लावू?
हां.
तर मग मी काय म्हटलं, "बाई दारातूनच येत असतो कोणी पण."
हां.
<chuckles> दरवाजातून.
हां, हां.
म्हटलं, "दरवाजातच लावा" अशी म्हणले आणि त्यांनी फक्त ना असं दरवाजामध्ये तो फोटो भिंतीला लावला ताई, तर तो फोटो चिटकला ना, नाव निघालं.
हां.
कसं हो, असं चिटकला ना, बिना खिळ्याचा म्हणजे खिळा ठोकायचा होता, फक्त बघत होते ते कुठं हे करायचं म्हणून.
काय म्हणता? हां. हां, हां.
आणि ते फोटो आपोआप चिटकला आणि माझ्या आईच्या अंगाला असे काटे आले जोरात, इतके हां, इकडं आणि तो फोटो चिटकला ना, तर हे म्हणते, "बघ आता तो फोटो पण चिटकला, आता काय याला काय हे आहे का म्हणे चिटकायला."
आपोआप. हं. बापरे! हां, हां, हां.
आणि तो निघाना, ते इतके ओढू लागले त्याला, तरी तो फोटो घेऊ काही निघत नव्हता.
बापरे!
हो ना. आणि मग आहे ना, एक तिथं बाबा आले होते.
हां, हां.
ते काय म्हणे, "अहो साक्षात आई आहे तुमच्या सोबत आणि तुम्हाला काय करायचं म्हणे, भीती काय वाटायची."
ओह!
हो ताई, तो इतका आणि नंतर मग मी विनंती केली म्हणलं, "आई, जर फोटो पडला तर फुटून जाईल, काचेचा आहे" म्हणलं.
हां.
"तर तो फोटो तू काढून दे म्हणलं, खिळा ठोकू दे म्हणलं मला. मला माहिती तू आहे इथं." असं बोलले ताई आणि त्यांच्या हातात लगेच आला तो फोटो.
बापरे!
खूप म्हणजे तिचं इतकं असं काय एक शब्द <chuckles> जरी बोललं ना ताई.
कमाल ना. लगेच एका शब्दात ऐकलं म्हणजे.
हो ताई, खूपच म्हणजे आणि मला ते असं सहज वाटायचं ना, ते काहीच नव्हतं वाटत मला त्या गोष्टीचं.
हां. <chuckles>
पण आता मी त्या गोष्टीसाठी तरसते ताई. असं वाटतंय मला ती भेटावं, ती यावं म्हणजे आहे अजून पण, पण समोर दिसत नाही आता.
बरोबर. नाही दिसत. म्हणजे ते ना साधेपणात अ, अ, म्हणजे आपण म्हणतो ना, की सगळं असतं, की हां, म्हणजे तुम्ही एकदम अज्ञानी होता तेव्हा ह्या बाबतीत.
हो. हो, वय पण कमी होतं ना ताई माझं.
तर
म्हणजे एक बाळ कसं असतं छोटं, त्याला काही कळत नाही.
हां.
त्या टाईपमध्ये माझं ते मन होतं समजा तेव्हाबद्दल असं.
बरोबर, बरोबर.
हां.
नंतर मग एकदा संसारात लागलं की मन नाही म्हटलं तरी दूषित होतच थोडंफार.
हो, थोडंफार दूषित होतच. कारण थोडं आपल्याकडून चुका घडतातच ना काही ना काही असं.
होतच. घडतात, चुका घडतात. नाही म्हटलं तरी आपल्याला संसाराची ओढ लागते, त्याच्यात तो पण एक स्वार्थच आहे. मला हे हवं, ते हवं.
हो.
जेव्हा मला हवं असं वाटतं ना, तो आपल्यातला स्वार्थ असतो ना ताई.
हो ना. हो, तेच ना.
हं. पण किती भाग्यवान ताई तुम्हाला एवढे संकेत दिले स्वामींनी.
कारण हो ना ताई, आणि मला <chuckles> काहीच कळलं नाही आणि स्वामींचाच तो फोटो माझ्याकडे आला होता.
म्हणजे
पण मी काय केलं ते ग्रंथात ठेवला.
हं.
कारण मला असं वाटायचं स्वामींचं म्हणजे असं ऐकायची बरं मी बऱ्याच जणांच्या तोंडून की स्वामींचं जर केलं आणि आपल्याकडून थोडं म्हणजे कडक असतं म्हणे त्यांचं आणि केलं ना तर पागल होऊन जातं म्हणे माणूस.
हं. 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 <laughs> अच्छा.
मग मला ती भीती वाटायची ती.
हां.
मी म्हणायची नको बाई आपल्याच्यानं नाही होणार आणि पैशावाल्याचीच काम आहे म्हटलं, पैशावालेच करू शकते असं म्हणजे ती वेगळीच भावना होती ती.
बाई गं! एकदम भोळ्या-भाबड्या होत्या हो ताई तुम्ही.
खूप म्हणजे इतकी मला असं आज मी माझं ते आयुष्य आठवलं ना, मी म्हणते किती पागल होते मी.
नाही पागल फार चांगलं होतं ते. आपण म्हणतो ना अज्ञानात सुख असतं. ते सुख होतं तुमच्याकडे सगळं.
हो, खरंच. हो ताई, इतकं म्हणजे खूपच छान होतं ते. पण स्वामींना पण म्हणजे ते एकदा जर आले ना आपल्या इकडं, आपण विसरतो पण ते नाही विसरत आपल्याला.
हं. हां. ते नाही विसरत आपल्याला हे कसं बोललात अगदी.
हो. मग त्यांनी मला घेतलंच ना त्यांच्या सेवेमध्ये, तर इतकं छान झालं ताई. माझे मिस्टर खूप दारू प्यायचे ना.
हां, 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 हां.
तुम्हाला एकदा अनुभव शेअर केला होता मी.
माहिती आहे. हो, हो.
हां, तर आता आहे ना इतके म्हणजे असं ऐकतेत पण आणि असं.
हं. सगळं व्यवस्थित म्हणजे आता. हॅलो. हॅलो.